आज आनंदखेडा तालुका जिल्हा पुढे येथे आदर्श मल्हार बहुजन सेणव ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष अमिलाल देवरे आणि धुळे जिल्हा तसेच महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थी आज आपल्या या ठिकाणी आपल्या स्वतःच्या हक्कासाठी म्हणजे जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी प्रशिक्षण दिलं होतं मुख्यमंत्री योजनेअंतर्गत सहा महिन्याचं प्रशिक्षण दिलं होतं आपल्याला त्यांनी शब्द दिला होता आपल्याकडे हिरो आहे एकनाथ शिंदेसाहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि मंगलप्रभात लोढा यांनी सांगितलं होतं तुम्हाला प्रशिक्षण झाल्यानंतर तुम्हाला त्या आस्थापनावर परमानन करतो विशेषतः ते आपल्याला सहा हजार आठ हजार दहा हजार असे प्रशिक्षण बत्ता देत आहे आम्हाला मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती करायची आहे जर तुम्ही सहा महिन्यानंतर पाच महिने वाढून दिले अकरा महिने आमच्या संपल्यानंतर आम्ही रस्त्यावर यायचं तुम्ही क्या प्रकारे काँग्रेस काळामध्ये दोन हजार एक साली जे वस्तीशाळेमध्ये गोरगरिबाचे मुलं लागले होती त्यांना त्यांचं जे कमी शिक्षण होतं त्यांचं पोस्टद्वारे शिक्षण घेतलं आणि त्यांना दोन हजार चौदा साली कायम केलं म्हणजे परमानंट केलं आज आम्ही तर त्यांच्यापेक्षा जवळच्या जास्त शिकवलं आमच्यामध्ये जर कोणाचं शिक्षण कमी असेल तर त्यांचं पोस्टद्वारे शिक्षण घ्या आणि आमच्या शिक्षण पात्रतेनुसार आम्ही ज्या आस्थापनावर काम करत आहोत त्याच आस्थापनावर आम्हाला कायम रोजगार द्या का। एवढीच शासनाकडे विनंती करतो जर शासनाने या गोष्टीची दखल घेतली नाही आणि पालसाळी अधिवेशनामध्ये नाना पटोले सुद्धा आमचा मुद्दा मांडणार होतो त्यांनी सगळ्यांनी दखल घेतली नाही आम्हाला कायम रोजगार दिला नाही तर येणाऱ्या कालावधीमध्ये हो म्हणजे चोवीस ऑगस्टला आमचं प्रशिक्षण पूर्ण होत आहे पंचवीस ऑगस्टच्या दिवशी याच आनंदखेडामध्ये आम्ही मी स्वतः अभिलाल देवरे आमरण उपोषण करेल आणि याला सर्वस्व जबाबदार महाराष्ट्रात सरकार राहील पुणे जिल्हा अधिकारी असतील एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो जे संस्थापक आहे त्यांचं नियोजन आपल्याला सर्व प्राप्त झालं आणि त्यांच्या ज्या विविध भाषा होत्या त्या मागणी त्यातच करावं आहे त्या साहेब असतील ज्यांना सर्वांना आपण पत्र व्यवहार केलेला आहे आणि आमच्या उपायुक्तांनी लगेच ते पत्र आज आयुक्तांना मागवलेलं आहे आणि आयुक्त साहेब म्हणतील कंप्लेंट करतील तुमच्या मानण्या आणि तुम्ही काय आहे तर ते शासन करावं विषय निर्णय शासन करावंच घेतला आहे एवढंच मी बोलतो आणि सर्वांना विनंती करतो की तुम्ही त्या घटनात्मक बांधण्याचा अवलंब करावा हे जे रास्ता भगतो वगैरे ह्या करू नये आता तुम्हाला सर्वजण आता शासकीय सेवेत तुम्हाला अनुभव आलेला आहे आता सात आठ नऊ नऊ मध्ये झाले ज्यात काही तुमच्या मागण्या त्या संवैधानिक पद्धतीने पुढे मागून पुढे मागण्या करून त्या पूर्ण कराव्या अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि आमच्या स्तरावर जे पण काही विषय असाल आम्ही त्याच गोष्टीचे सॉल्व करतो बऱ्याचशा गोष्टी तुमच्या शासन स्तरावर येणार त्या मागण्या आम्ही वरतीपर्यंत पोहोचू नये पुन्हा एकदा विनंती करतो की आपण शांततेच्या मार्गाने जे काही तुमच्या मागण्या आहेत त्या आदर्श मतदान असून पुढे व महाराष्ट्रात सर्व प्रशिक्षण आमच्या आहे शासन आमचा मायदा आम्हाला सहा प्लस पाच अकरा महिन्याचं पहिले दिलं आम्हाला उपास मारी येऊ नये म्हणून आम्हाला वेळोवेळी पगार द्यावा दुसरी गोष्ट दोन हजार एकमध्ये जसं तुम्ही वस्तूशाळामध्ये कमी शिकलेल्या मुलांना घेतो आणि त्या लोकांना पोस्टाद्वारे शिक्षण दिलं आणि त्यांना दोन हजार चौदामध्ये कायम केलं तर त्याचप्रकारे आम्हाला सुद्धा रोजगाराची गरज आहे शासनाने हिंदुत्व म्हणून मुलांवर दया करावी त्या कायद्यानुसार आम्हाला स्वतः त्याच आस्थापनावर आम्ही ज्या आस्थापनावर काम करतो आहे आमच्या शिक्षण पात्रतेनुसार आम्हाला त्याच ठिकाणी कामाला रुजू करून घ्यावं आमचं काम नियमित करावं आम्हाला कायम करावं त्यानंतर आम्हाला पोस्टरद्वारे आमचं शिक्षण घ्यावं आणि आम्ही शिक्षक आता काही शिक्षक म्हणून आहेत काही इंजिनियर म्हणून आहेत प्रत्येक प्रत्येक आस्थापनावर वेगवेगळ्या ठिकाणी आहेत आम्ही त्यापर्यंत प्रांत पोहोचत तोपर्यंत आम्हाला योग्य ते मार्गदर्शन करून पक्षाद्वारे शिक्षण घेऊन आम्हाला तिथं त्या जागेवर जा रुजू करावं तोपर्यंत तुम्ही आमच्या शिक्षणपत्रानुसार आम्हाला काय नोकरी द्यावी असंच शासनाकडे विनंती करतो आणि तुम्ही इथं आमच्यापर्यंत आले आणि आमचा संदेश शासनापर्यंत घेऊन जाणार म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही हे आंदोलन इथंच थांबवतो जय जय महाराष्ट्र